आली लखाबाई, आली हसत खेळत, आली आली लखाबाई, आली हसत खेळत.
आली आली लखाबाई, आली हसत खेळत, आली आली लखाबाई, आली हसत खेळत.
माय डोळ्यात घारळी, कशी ठोकती आरळी, दिसे रक्ताची थारळी, अन घेती दैत्याचा बळी.
आली आली लखाबाई, आली हसत खेळत, आली आली लखाबाई, आली हसत खेळत.
भरती घागरी सवासणी, त्यात गंगेचं पाणी, भाकर तुकडा आळणी, नारीची नजर काढती.
आली आली लखाबाई, आली हसत खेळत, आली आली लखाबाई, आली हसत खेळत.
तिला चवांगी गोळे, वाकी पायात भोळे, जटा धरणीला लोळे, अन मोर पोतराज खेळे.
आली आली लखाबाई, आली हसत खेळत, आली आली लखाबाई, आली हसत खेळत.
सुखदेव लक्ष्मण पोतराज, त्यांना आभरण साज, दुनिया ऐकती आज अंदाज, चंदनाचा आवाज.
आली आली लखाबाई, आली हसत खेळत, आली आली लखाबाई, आली हसत खेळत.
आली आली लखाबाई, आली हसत खेळत, आली आली लखाबाई, आली हसत खेळत.
आली आली लखाबाई, आली हसत खेळत, आली आली लखाबाई, आली हसत खेळत. हो. म्हणून सांगायचं कर्तव्य कसा? आखाडाचा महिना आला की जीवाची लाईलाई होती या.
होती या.
आखाड श्रावण म्हणजे लक्ष्मीचा महिना.
हा.
आखाड
श्रावण.
आणि लक्ष्मीचा महिना आहे.
हो.
पण लक्ष्मी जायचं कसं?
जायचं कसं?
चला.
हो, चला जायचं देवीला, चला. अशी आई ग लखाबाई आली झोपीच्या बराईत, हळदी कुंका गव्हाच्या पुड्या ठेवली साक्षांत गदारात.
आहा. हळदी कुंकवाच्या पुढा ठेवली साक्षांत गदारत. हळदी कुंकवाच्या पुढा ठेवली साक्षांत गदारत.
हो,
हो.
आई आली का लखाबाई झोपीच्या भरात.
हा. वा.
म्हणून सांगायचं कर्तव्य लक्ष्मीचा कसा?
कसा?
लक्ष्मी काय म्हणत आहे?
काय म्हणत आहे?
अशी आई ग लखाबाई तुझं लिंब गव्हाची डोळ्या आखाडाच्या ग महिन्यावरी मोर पोत ग राज खेळ.
आहा. राजा महिन्यामध्ये मोर पोत आखाडाच्या महिन्यामध्ये मोर पोत राजा.
म्हणून सांगायचं कर्तव्य लक्ष्मी कसा?
कसा?
त्याला गावली त्याला पावली, इतराला बोल धावली, मायात तो त्याने होतं माती म्हणून लक्ष्मीला जायचं कसं?
हो. हा. माती सोनं. कसं?
अशी आई ग लखाबाई, अशी आई ग लखाबाई, तुझा शेंदगराचा माता बाई मरगनाच्या व्यान हात जोडीत येता जाता.
आहा. हात जोडीत येता जाता. हात जोडीत येता जाता.
हो,
बायनो
मरणाच्या वेळी हात जोडीत येता जाता. म्हणून सांगायचं करता लक्ष्मीचा कसा?
कसा?
आई माझी लक्ष्मी काय म्हणत आहे?
काय म्हणताय?
अशी आई ग लखाबाई तुझा पोतल राज वेडा आखाड्याच्या ग महिन्यामध्ये हंकारी लागायचा गाडा.
आहा.
आई लखाबाई तुझा पोतराज वेडा आखाडाच्या महिन्यामध्ये हंकारी तो गाडा.
हा.
म्हणून सांगायचं करतो कसा?
कसा?
पोता झाला तर लक्ष्मी निघतो, पोताला असला तर आईचा कार्यक्रम होतो, नाहीतर आजकाल काय निघलं या
निघतो. होतो. कुणी उठत सुटत ज्ञान मला.
बरोबर रुजू नाही ना होणार का होत या. म्हणून सांगायचं करता लक्ष्मीचा कसा?
कसा?
लक्ष्मी काय म्हणत आहे?
काय म्हणते?
अशी आई ग लखाबाई
आहा.
आली हिरव्या पातळाची, आली हिरव्या पातळाची बहिणा जग येताळाची. हे आली हिरव्या पातळाची, बहिणा जग येताळाची.
आई ग आई बाबा ताळाची बाई ग
हो आली आली का लखाबाई आली हिरव्या पातोळाची.
हा.
आखाडाचा महिना म्हणजे हिरवच पातळ लागतो आईला.
लागता आईला.
हा म्हणून सांगायचं करता मला अरे भक्ताला हा. आली आली का लखाबाई माझ्या डोळ्यात गारोळी.
हा.
म्हणून म्हणले काय म्हणते आई लक्ष्मी आहे मारती भक्ताला रोळी.
काय म्हणते?
भक्ताला आरोळी मारल्यानंतर भक्त हाकेला जातो नाही तरी हाकेला जातो या.
हो. बरोबर आहे.
म्हणून लक्ष्मीचा करता कसा.
कसा?
अशी आई का लखाबाई आली पांगळ्या पायाची नाही माघारी जायाची तो माझे मग जायाची नाही माघारी जायाची तो माझे मग जायाची.
हा.
हा
नाही माघार जायची
आली आली का लखाबाई आली पांगळ्या पायाची नाही माघारी जायची तुम्हाला जन्म जायची जन्माला जाणारी आई येणार आहे.
हा. हो.
म्हणून लक्ष्मीला सांगायचं करता कसा बाई आता श्रावण
कसा? हा.
आखाड श्रावण म्हणजे लक्ष्मीचा महिना. लोकांना काय वाटते बा आखाडाचा महिना म्हणजे फक्त तेवढा, श्रावणाचा महिना म्हणजे महादेवाचा, शिव आणि पार्वती तिचा अवतार आहे.
सोडा बाई सोडा.
म्हणून सांगायचं करता कसा बाई आता श्रावण माझ्या जीवाला दास इथं आई माझी तो लखाबाई चाल रस्त्याने ग्रास आई माझी लखाबाई यावे रस्त्याने ग्रासत.
कसा? हा. आई
हो आखाडे का श्रावण माझ्या जीवाला दासत आई माझी येवची लखाबाई म्हणून सांगायचं करता कसा बाई गावातला खालत रथ कुणाचा पळतो आई माझ्या या लक्ष्मीचा पदर जरीचा लोळतो आई माझ्या लक्ष्मीचा.
हा. चालेल रस्त्याने हसत. कसा? आई माझ्या लक्ष्मीचा पदर
गावातल्या का खाण्याचं रथ कुणाचा पळतो आई माझ्या लक्ष्मीचा पदर म्हणून सांगायचं करता लक्ष्मी आईला जायचं कसं?
हा. पदर जरी का लोळतो. कसा? कसं?
हा चला. हो बाईने नंतर पोतराज वाकी गाडी तो डाव्या पायी, वाकी गाडी तो डाव्या पायी, हंकारीली लखाबाई.
वाकी गाली तो डाव्या पायी, हंकारीली गलकाबाई. वाकी गाली तो डाव्या पायी, हंकारीली गलकाबाई.
हे वाकी गाडी तो डाव्या पायी, हंकारीली लखाबाई. वाकी गाडी तो डाव्या पायी, हंकारीली लखाबाई.
वाकी गाली तो डाव्या पायी, हंकारीली गलकाबाई. वाकी गाली तो डाव्या पायी, हंकारीली गलकाबाई.
म्हणून सांगायचं करता बघा कसा.
कसा?
म्हणून तारा पोतराज वाकी झाली तो डाव्या पायी, हंकारीली लखाबाई. लखाबाईला म्हणजे पोतराजी आवड त्याशिवाय आईला नाही सवड.
हो. नाही सवड.
म्हणून सांगायचं करता बघा कसा.
कसा?
लक्ष्मीला जायचं कसं?
कसं?
आली.